आजही जातीपातीच्या नावावर गावागावामध्ये लोकांवर अत्याचार होतात, शेतकऱ्यावर, शेतमजुरावर, महिलांवर अत्याचार होतात. आणि आमच्यासारखे नेते अत्याचार झाल्यानंतर अत्याचार करणाऱ्याची आणि अत्याचार ज्याच्यावर झालाय त्याची जात बघून तिकडे भाषण करायला जातात. ही लाज वाटण्यासारखी गोष्ट. हे महाराष्ट्राचं चित्र हे मला वाटतं आता तरुण पिढीला पुढे आदर्श देण्यासारखं राहिलेलं नाही. हा अध्यादेश टिकवून धरून कोर्टामध्ये माझं आव्हान आहे, माझी विनंती आहे सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना की त्यांनी स्वतःच्या त्या भूमिकेमध्ये त्या खुर्चीवरून असा निर्णय करावा की सगळ्या ओबीसींनी त्यांचं स्वागत करावं. त्या खुर्चीमध्ये ती ताकद आहे, त्या खुर्चीवर बसून आम्ही तो निर्णय केलाय आणि म्हणून मला विश्वास आहे. पण हा निर्णय कोण होऊ देत नाही हे मी काय तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि तो निर्णय न होऊ दिल्यास काय होईल ते जनता बघेल, महाराष्ट्र बघेल, हे आज मी आपल्याला सांगण्याची गरज नाही. ओबीसीची लढाई अशी हो, आधीच मिळाली नाही. अर्धपोटी राहायची सवय, गरिबासारखं राहायची सवय, कमरेतून वाकून नमस्कार करायची सवय, मंचावर बसायची सवय नाही, सतरंजा अंथरायच्या समोर जाऊन बसायचं. हे तर मंडल आयोगानंतर सन्मान मिळाला, मुंडे साहेबांनी नेतृत्व दिलं, अनेक नेते निर्माण झाले. मी मुंडे साहेबांचं एकट्यांचं नाव घेणार नाही, आमचे भाऊसाहेब फुंडकर आहे, हे आज हयात नाही आहेत हे नेते. या लोकांनी जातीपातीचं राजकारण जुगारून न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि आज जाती मुख्य प्रवाहात आल्या. बाबासाहेब आंबेडकरांनी हेच सांगितलं की मुख्य प्रवाहात येणार नाही, लोकांच्या मनातल्या जातीच्या भिंती तुटणार नाही तोपर्यंत आपल्या देशाचं भलं होणार नाही. आणि म्हणून संघर्ष करायची तर आपल्याला सवयच आहे. ओबीसी आणि बहुजनांची संघर्षाची वज्रमूठ नेहमीच तयार आहे. अर्धा पोट जेवून कष्ट करण्याची आणि संघर्ष करण्याची आणि स्वाभिमानाने जगण्याची त्यांना सवय आहे. आणि यांच्यामध्ये तुकडे पाडण्याचं पातक कोणी करू नये. मी मराठा समाजा सगळ्यात जे आरक्षणासाठी आतुर आहेत, प्रतीक्षित आहेत, त्यांच्या सगळ्यात सगळ्या समाजांची मी यांना संबोधत आहे. या सगळ्यांच्या या कष्टाला नक्कीच न्याय मिळवण्यासाठी आम्ही रस्त्यावर होतो. सत्ता असताना आम्ही न्याय दिला, विरोधामध्ये सत्तेचं धाबा दणाणलं जाईल अशा प्रकारचा आम्ही कुठे लढा उभा करू हा विश्वास आपल्याला सामान्य बूथपर्यंत नेण्याची गरज आहे. आणि म्हणून ओबीसीचं जर वर्णन मला कोणी विचारलं की कसं आहे, तर मी म्हणेन ओबीसीचं वर्णन चार शब्दामध्ये, चार ओळीमध्ये असं आहे, मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, बंजर माटी में पलकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है. बंजर माटी से माटी में पलकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है. मैं पत्थर पर लिखी कोई प्रार्थना नहीं हूं जिसे तुम शीशे से तुम कब तक तोड़ोगे. आज मुझे तुम झुका नहीं सकते, भविष्य में भी नहीं झुका सकोगे. आज ओबीसी तर असंच आहे ना, कुठे सिंचनातून मिळालेला जसा वृक्ष असतो त्याच्यात आणि जमिनीमध्ये जास्त खोलवर जाऊन पाणी ओढून घेऊन जो वृक्ष जगतो त्याच्यात फरक असतो. ओबीसीच्या आणि बहुजनाच्या चळवळीला बिना पाण्याच्या दुष्काळाच्या वनवंत्या अशा परिस्थितीमध्ये जमिनीत जाऊन जाऊन आपले मुळं जास्त रोवायची सवय आहे, कठीण लढाई लढायची सवय आहे. आणि म्हणून तुम्ही ते बीज आता खालपर्यंत जे नेलेत त्यांना जपा, त्यांना ताकद द्या आणि हे लढाईचं बीज, हक्काच्या लढाईचं बीज असंच सशक्त करा असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते. आणि मी आपल्या सर्वांची रजा घेते, कारण डॉक्टर साहेबांनी सांगितलं की ते डॉक्टर आहेत, डॉक्टर साहेब नाही सॉरी मंत्री महोदय, कारण इथे डॉक्टर जास्त झालेत. ते जेव्हा खासदार झाले तेव्हा मी म्हणलं होतं अरे डॉक्टर म्हणू नका, खासदार म्हणा. आता मंत्री महोदय आणि डॉक्टर संजय कुटे यांनी सांगितलं, योगेशनी सांगितलं ते डॉक्टर आहेत, तर डॉक्टरांना लहान मुलांचं मन कळतंय असं ते म्हणले. पण डॉक्टर तुम्ही असाल तर मी आई आहे आणि आईला मन मुलांचं मन कळतं आणि त्या भूमिकेने तुमच्या पोटातले ओरडायलेले कावळे मला कळले. असेच उपाशी पोटी संघर्ष होत असतात, इतिहास बदलत असतात. इतिहास बदलण्यासाठी आज वज्रमूठ करून निश्चय करून निघा असं आवाहन करते आणि माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.